कराडमध्ये दिनांक 18 एप्रिल रोजी लिंगायत शरण संगम वधूवर सूचक मेळावा, बसवरत्न गौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन. राष्ट्रीय लिंगायत संघ भारत व लिंगायत समाज कराडच्या संयुक्त विद्यमाने भव्य उपक्रम. परमपूज्य चन्नबसवानंद महाराज स्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती परमपूज्य चन्नबसवानंद महास्वामीजी राहणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष Mayani Urban Cooperative Bank Limited Mayani व मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष व खटावमान तालुक्याचे नेते माननीय सुरेंद्रदादा गुदगे हे आहेत. यावेळी बसवरत्न गौरव पुरस्कार वितरण करण्यात आले आहे. यामध्ये सकाळी 11 ते 4 या संपूर्ण वेळेत विवाह नोंदणी करण्यात येणार असून दुपारी 1 ते 2 या वेळेत पुरस्कार प्राप्त मान्यवरांना बसव पुरस्कार वितरण, त्यांचे सत्कार समारंभ व मान्यवरांची मनोगते यांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच दुपारी 2 ते 4 या वेळेत वधूवर परिचय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वधूवर व पालक यांनी 2 फोटो व बायोडाटासह समक्ष हजर राहावे. प्रणाली वाकडे कराड सोबत मिलिंदा पवार, कराड.